मित्रांनो, माझी तुझी रेशीमगाठ ही मालिका चांगलीच गाजली होती. अभिनेता श्रेयस तळपदे व अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला होता. या मालिकेतील प्रत्येक पात्र हे हिट झाले होते. मग तो समीर असो किंवा शेफाली, प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. त्यापैकी एक म्हणजे मीनाक्षी वहिनी. अभिनेत्री स्वाती देवल हिने मीनाक्षी वहिनी हे पात्र उत्कृष्टरित्या साकारलं होतं. याच मीनाक्षी वहिनीने म्हणजेच अभिनेत्री स्वाती देवलने पती तुषारसह व्यवसाय क्षेत्रात पुढचं पाऊल टाकलं आहे. तुषार व स्वातीच्या देवल मिसळच्या स्टॉलचं रूपांतर आता हॉटेलमध्ये झालं आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते या नव्या हॉटेलचं उद्घाटन पार पडलं. दरम्यान अभिनेत्री स्वातीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर लवकरच ती मुलगा सुराध्य देवलसह कलर्स मराठीच्या सुख कळले या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्वाती देवल ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.